महाराष्ट्र प्रौढ क्रिकेट संघटना व एज इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंट यांच्यातर्फे दुसऱ्या कमिशनर्स प्रौढ करंडक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा पी वाय सी हिंदू जिमखाना येथील क्रिकेट मैदानावर दहा आणि अकरा फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. स्पर्धेविषयी अधिक माहिती देताना महाराष्ट्र प्रौढ क्रिकेट संघटनेचे कार्यवाह अध्यक्ष रणजित मोरे, सचिव सुधीर कुलकर्णी, महाराष्ट्र प्रौढ क्रिकेट संघटनेचा कर्णधार व माजी रणजीपटू रणजित खिरीड आणि एज इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंटचे संचालक अनिकेत सोमन यांनी सांगितले की, या स्पर्धेच्या माध्यमातून आमची संघटना व सरकारी संस्था यांच्यातील संबंध अधिक दृढ व्हावेत या हेतूने या मैत्रीपूर्ण कमिशनर्स प्रौढ करंडक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेचं हे दुसरं वर्ष असून स्पर्धेला मॅजेस्टिक रिअलिटीज यांचे प्रमुख प्रायोजकत्व लाभले असून बी you Bhandari Ather, Suhana Masalewale, Kumar properties, Rajsa collections यांचे सहप्रायोजकत्व मिळाले आहे. स्पर्धेत Income Tax Tigers, G S T Giants, P M C Titans, Gramin Challengers, Police Warriors आणि चॅरिटी लिजेंड्स हे सहा संघ सहभागी झाले आहेत. तसेच ही स्पर्धा साखळी व बाद पद्धतीने खेळवण्यात येणार आहे. स्पर्धेतील विजेत्या व उपविजेत्या संघाला करंडक व आकर्षक अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. याशिवाय सर्वोत्कृष्ट फलंदाज, सर्वोत्कृष्ट गोलंदाज, मालिकावीर, सामनावीर या खेळाडूंना करंडक अशी पारितोषिके देण्यात येणार असल्याचे त्यांनी नमूद केले.
मी अ, रणजित मोरे, महाराष्ट्र वेटरन क्रिकेट बोर्डमध्ये ॲक्टिंग प्रेसिडेंट आहे. कमिशनर्स कप ही स्पर्धा आपण कमिशनर्स करता ऑर्गनाईज केलेली आहे, ज्यामध्ये सहा कमिशनर्सच्या टीम खेळत आहेत, ज्यामध्ये Income Tax Commissioner, G S T Commissioner, Railways, तसेच पुणे कमिशनर, ग्रामीण पोलीस, चॅरिटी कमिशनर अशा टीम्स खेळणार आहेत. ह्या स्पर्धा पी वाय सी ग्राउंडवरती होणार आहेत आणि बेसिक उद्दिष्ट ह्या स्पर्धेचा स्पोर्ट्स प्रमोट करून एक वातावरण सगळ्या डिपार्टमेंटमध्ये सगळ्यांच्यामध्ये चांगलं व्हावं, इंटरॅक्शन्स व्हावं, ह्या कारणाने आम्ही हे अ, स्पर्धा भरवलेल्या आहेत. आणि ह्या स्पर्धेकरता चांगला प्रतिसाद आहे. आणखी काही कमिशनर्सच्या टीम पण खेळू इच्छितात. न निश्चितपणे आम्ही पुढच्या वर्षी त्यांचा सहभागी घेऊ.